रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
तर तुमच्यावर टीका आहे.
जाहीर सभेत बोलणार पण आहे त्या विषयावर.
ठीक आहे ना, आता हे झालेला विषय आहे, निकाल लागला, विशाल पाटील विजयी झालेले, ते काँग्रेसला जॉईन झाले. मला असं वाटतं आता तो विषय संपलेला आहे.
वडेट्टीवार आज महाविकास आघाडीची पत्रकार परिषद आहे. वडेट्टीवार म्हणतायत ती बैठक कशासाठी आहे मला माहीत नाही, त्या बैठकीचं निमंत्रण मला नाही, अजेंडा माहिती नाही. तर नाराज पटोले म्हणतात मला माहीतच नाही, मी जाणार नाही, आणि थेट नाराजी व्यक्त केलेली आहे त्यांनी. कसं बघताय आज पत्रकार परिषद आहे मुंबईतून?
नाही, मला असं वाटतं ठरलेलं असेल सगळं. पवारसाहेब, उद्धवजी आणि नाना पटोले अशा पद्धतीनं जाणार अशा प्रकारचं माहिती आम्हालाही आहे. ती काही बैठक नाही आहे, पत्रकार परिषद तिथं आहे. त्यामुळे मला असं वाटतं पक्षाचे जे नेतृत्व असतात या सगळ्या गोष्टी सांभाळत असतात, आपण त्यात इंटरफेअर करण्याची आवश्यकता नाही असं मला वाटतं.
तुम्ही शेतकऱ्यांचा जो प्रश्न घेतला तो गंभीर असताना कुठेतरी महावितरण डिजिटल करण्यासाठी डिजिटल मीटर बसवत आहे, मात्र ग्रामीण भागातील लाखो शेतकऱ्यांच्या शेतामध्ये विजेच्या तारा या लोंबकळलेल्या आहेत, त्यामुळे सुद्धा 300 350 12 महिन्यामध्ये का होईना मृत्यू शेतकऱ्यांचे होत आहेत फक्त विजेच्या अशा दुर्घटनेमुळे.
एकतर हे रिजेक्ट झालेले मीटर आहेत. या भारतामध्ये वेगवेगळ्या राज्यांनी रिजेक्ट केलेली कंपनी या महाराष्ट्रात येते, तिला का पाळतं आहे महाराष्ट्राचं सरकार हे कळत नाही आहे. पुन्हा तेच येईल जे मी सांगितलं तुम्हाला गणवेशाच्या संदर्भात, पुन्हा तेच येणार. हे मीटर 11,000 12,000 रुपयाचं आहे. मला 100 रुपये, 200 रुपये, 300 रुपये काही बिल येतं आणि मला 12,000चं मीटर लावायचं आहे घरात. मला वाटतं ही सगळी विषमता सरकार का समजून घेत नाही? बरं, आता हे सगळं करणार, विजेचं मीटर लावणार, पण वीज कुठं आहे? विजेची स्थिती काय? या महाराष्ट्रात वीज किती उपलब्ध आहे? वीज आता सगळीकडे बघितलं, एक साध्या वारानं वादळाने खांब आडवे तिडवे होऊन जातात, तारा पडतात, 2-2 महिने त्या तारेला कोणी हात लावत नाही. आणि मला असं वाटतं याच्याविषयीसुद्धा राज्य सरकारने पावलं उचलण्याची आवश्यकता आहे.
शेतकऱ्यांची मृत्यूची कारणंसुद्धा या तारा बऱ्याचदा बनल्यात.
आता हे होतंय, हे मागच्या काळात अनेक ठिकाणी अशा पद्धतीनं तारा पडून मग त्याला कोणी बघितलं नाही, मग शेतकरी गेले, जनावरं दगावले, अशा घटना घडल्या. मला वाटतं याची दखल सरकारने घ्यावी, याच्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करू.
मनोज जरांगे सगळे सोयरे.
आजची पत्रकार परिषद ही तिघांनी एकत्रितपणे संयुक्त पत्रकार परिषद असणार आहे, पण काँग्रेसमध्ये नाराजी आहे.
खूप जास्त.
मला वाटतं हे सगळं सुरळीत होईल दुपारपर्यंत. ज्या मीडियाच्या बातम्या असू शकतात, दुपारी ज्यावेळेस पत्रकार परिषद असतील त्यावेळेस सगळे असतील.
त्यांचं असं म्हणणं आहे की शिवसेना आणि राष्ट्रवादी कुरघोडी करतात. हां,
असं कुरघोडी नसते. एवढ्या मोठ्या आता त्यांच्या जागा आल्या, तेही काय काय बोलले.
किती जागा लढणार बोलले, हाही मुद्दा जरा बघितला पाहिजे ना. अजून जागा वाटपच नाही, मी एवढ्या जागा लढणार असं म्हणणं पण कितपत योग्य आहे ते पण बघितलं पाहिजे.
मनोज जरांगे सगळे सोयरे कायद्यासाठी आंदोलन करतायत.
जागा वाटपाच्या संदर्भात चर्चा सुरू असताना आणखी एक दुसरा एक मुद्दा आलेला आहे. नाना पटोले असं म्हणाले की लोकसभेमध्ये काही मतदारसंघामध्ये वंचितमुळं अडचण आली होती, यावेळेस काही झाले तरी आम्ही त्यांच्यासोबत घेणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
हे पहा, वंचित भाजपची बी टीम हे क्लिअर झालं निकालातून सुद्धा. आणि काल स्वतः प्रकाश आंबेडकर सुद्धा म्हटलं की मी भाजपची बी टीम नाही आहे, सांगू सांगू थकलेलो आहे. याचाच अर्थ जनता आहेच, कारण मला असं वाटतं जे लोक समर्थन करतात यांनी सुद्धा विचार करण्याची आवश्यकता आहे की आपण किती दिवस डोळ्यावर पट्टी टाकून मतदान करायचं. आपण भारतीय जनता पार्टीला विजयी करण्यासाठी मतदान करायचं तर सरळ सरळ भारतीय जनता पार्टीलाच मतदान करा ना, वंचितला कशाला मतदान करता? उगाच लोकांच्या डोळ्यात कशाला धुळफेक करता की आम्ही विरोधात उभे आहे. तुम्ही मतं खाण्यासाठी उभं स्पष्टपणे दिसतंय सगळ्या ठिकाणी, सगळ्या निकालांवर दिसतंय.
तुम्ही जसं म्हणाले की आता काँग्रेस विधानसभा निवडणूक होण्यापूर्वीच, म्हणजे तुमच्या पक्षाच्या वतीनं आणखी जण काही जण बोलले की काँग्रेस इतका जागा लढू तितका जागा लढू वगैरे वगैरे, पण काँग्रेसचं असं म्हणणं आहे, काँग्रेसच्या काही नेत्यांचं असं म्हणणं आहे, पण तुम्ही चर्चा न करता सांगलीचा उमेदवार लोकसभेमध्ये कसा काय घोषित केला?
मला असं वाटतं काँग्रेसने सुद्धा रामटेक, अमरावती या ठिकाणी असेच उमेदवार आमच्याशी चर्चा न करता आमच्या जागा असताना जाहीर केलेले होते. मी म्हणत नाही की त्यांनी केलं म्हणून आम्ही करावं किंवा आम्ही केलं म्हणून त्यांनी करावं. मला वाटतं हे या सगळ्या गोष्टी एकमेकांनी नीट तपासण्याची आवश्यकता आहे, एवढं मी नक्की म्हणेल.
पण काँग्रेसमधला एक गट असाही
भाजपला फटका बसलेला आहे. तर आता मराठ्यांची नाराजी, ओबीसी आणि मराठ्यांमध्ये असलेली दरी दूर करण्यासाठी पक्ष पातळीवर काम केले जावे. मराठ्यांसाठी सरकारने काय केलं, भाजप कसं त्यांच्यासोबत हे सांगण्याचा प्रयत्न करावा. जरांगे पाटलाच्या लोकसभेचा इम्पॅक्ट विधानसभेत होईल अशी भीती वाटते भाजप.
हे पहा, आता भाजप काही जरी म्हणलं तर देवेंद्र फडणवीस काय म्हणलेले, भाजपचा DNA OBCचा आहे म्हटलेलं आहे की नाही? भाजपचा DNAच OBCचा आहे असं म्हटलेलं आहे. मला असं वाटतं कोणत्याही राजकीय पक्षाने सगळ्या जाती धर्माला सोबत घेऊन चालण्याची आवश्यकता आहे, चाललंच पाहिजे. परंतु देवेंद्र फडणवीस काय बोलले, भाजपचा DNAच OBCचा आहे. नॅचरली काही लोक नाराज होतात. आता झाले नाही पाहिजे पण झालेले आहे, कारण भाजपची भूमिकासुद्धा तशीच आहे ना. भाजपाची भूमिका इकडे मनोज जरांगेंना वेगळं करायचं आणि इकडे भुजबळांना विरोधात लटकायचं, हे भाजपचीच भूमिका आहे. तर तुमच्यावर हे जैसे करेंगे वैसे भरेंगे. स्वतःसाठी ज्यास खड्डा दुसऱ्यासाठी खोदणार तर तुम्ही त्या खड्ड्यात पडणारच. भारतीय जनता पार्टीनं असे खड्डे दुसऱ्यासाठी खोदण्याचा प्रयत्न केला, त्या खड्ड्यात भारतीय जनता पार्टी पडलेली.
पण आता भाजपला मराठ्यांची भीती वाटायला लागली, कारण विधानसभेमध्ये मराठ्यांची नाराजी दूर करण्याचे आदेश पक्ष पातळीच्या बैठकीत दिलेले आहेत कार्यकर्त्यांना कामाला.
हे पहा, भारतीय जनता पार्टीच्या मागे कधीच मराठा नव्हते आणि राहणार पण नाही.
आता बोलावं की नाही बोलावं, पक्ष शेटजी भटजीचा पक्ष भारतीय जनता पार्टीला लोक म्हणतच आलेले आपल्याकडे खेड्यापाड्यामध्ये, ग्रामीण भागात. त्याच्यावरती भारतीय जनता पार्टी नाही, त्यांनी असे जोडून जाडून काँग्रेसचा, राष्ट्रवादीचा, शिवसेनेचा फोडून तोडून स्वतःलाच दाखवतात ते की आम्ही यांचे सगळ्यांचे म्हणून. परंतु एक जनरली आपल्याकडे एक प्रतिमा आहे भारतीय जनता पार्टी, म्हणजे मी काय कोणत्या जाती धर्माला बोलत नाही, परंतु एक ग्रामीण भागात असं म्हणतात.
बाला साहब ठाकरे के विचारों पे दिए सकल हिंदू समाज पूरा नाराज.
अभी और बहुत क्या क्या दिए किसको किसको. तेलुगु देशम का जाहिरनामा क्या है देखो, उसने क्या क्या बोला है. फिर भारतीय जनता पार्टी का आप हिंदुत्ववाद समझता है क्या? भारतीय वक्फ बोर्ड को दिया है, ज़्यादा से ज़्यादा मुसलमानों को लाने का प्रयास कर रहे, वहाँ चलते हैं, मस्जिद में जाते हैं, दरगाह में डोनेशन देते हैं, दरगाह में जाते हैं, सब जगह ये सब बातें करते हैं. भारतीय जनता पार्टी हमको बोलते हैं मुसलमानों का वोट लिया बोल के. वक्फ बोर्ड को 10 करोड़ काय के लिए दिया है? अल्पसंख्यक मंडल भारतीय जनता पार्टी के सरकार ने नया खाता, नया डिपार्टमेंट तैयार किया, मालूम है आपको? वक्फ बोर्ड का हर जगह विभाग पे हर जगह ये हो रहा है, मालूम है आपको? ये किसने किया? उद्धव जी करते थे तो तुम तो अरे उद्धव जी हिंदू विरोधी है, हिंदू विरोधी. अब ये शिंदे सरकार ने किया है, मालूम है आपको?
ओके.
भारत सरकारकडून अमेरिकन कंपन्यांना गुजरातमध्ये गुंतवणूक करण्यासाठी 70% अनुदान का देण्यात येते असा सवाल भाजपसोबत असलेल्या JDS नेते केंद्रीय मंत्री कुमारस्वामी यांनी उपस्थित केला.
काय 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 काय?
पुन्हा
भाजप सरकार अमेरिकन कंपन्यांना गुजरातमध्ये गुंतवणूक करण्यासाठी 70% अनुदान का देते असे त्यांच्यासोबत सत्तेत असलेले JDS नेते केंद्रीय मंत्री कुमारस्वामी यांनी उपस्थित केले.
चांगला प्रश्न आहे कुमारस्वामींनी. वाटतं महाराष्ट्रातल्या मंत्र्यांनी, सरकारने असे प्रश्न उपस्थित केले पाहिजे. बाकीचे सरकार स्वतःच्या राज्यासाठी काहीतरी घेण्यासाठी मंत्रिमंडळात जातात, पण महाराष्ट्रातील लोक शेपूट हलवत या मंत्रिमंडळात सहभागी होतात.
ओके, धन्यवाद.
ओके दादा.